नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH कांदा या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे सोलापूर, पिंपळगाव बसवंत, मुंबई कांदा मार्केट, पुणे या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट बघणार आहोत. आज दिनांक 3 एप्रिल 2025. बाजार समिती आहे मुंबई कांदा मार्केट. आवक आलेली आहे 9655 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 1000 रुपये, जास्तीचे दर आहेत 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे 1400 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 21,575 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 600 रुपये, जास्तीचे दर आहेत 2100 रुपये आणि सरासरी इतका दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे 11,720 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 700 रुपये, जास्तीचे दर आहेत 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे 1200 रुपये. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे 20,000 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 500 रुपये, जास्तीचे दर आहेत 1625 रुपये आणि सरासरी इतका दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव. असेच अपडेट दररोज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.